नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात एकूण 7 सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. नॉमिनेशन प्रक्रियेत घरातील सदस्यांनी घनश्याम दरवडे, सूरज चव्हाण, आर्या जाधव, अभिजित सावंत, अरबाज पटेल, निक्की तांबोळी यांच्याबरोबरच धनंजय पोवार यांनाही नॉमिनेट केलं आहे. या नॉमिनेशन कार्यानंतर या आठवड्यात घराबाहेर कोण जाणार याबाबत आता सोशल मीडियावर चांगली चर्चा रंगलेली आहे. अशातच आता मराठी अभिनेता पुष्कर जोगने केलेल्या कमेंटमुळे धनंजय पोवारचे चाहते प्रचंड भडकले आहेत. कलर्स मराठीच्या सोशल मीडिया पेजवरून नॉमिनेट झालेल्या सदस्यांबाबत एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. या पोस्टवर अभिनेता पुष्कर जोगने कमेंट करत या आठवड्यात कोणता सदस्य घराबाहेर जाईल याबाबत अंदाज लावला आहे. या आठवड्यात घनश्याम घराबाहेर जाईल अशी कमेंट पुष्करने केली आहे. पण याचबरोबर पुढच्या आठवड्यात डीपी दादा घराबाहेर जातील असंही त्याने म्हटलं आहे. त्यामुळे धनंजय पोवारचे चाहते आता प्रचंड चिडले आहेत. चाहत्यांनी पुष्करच्या या कमेंटवर रिप्लाय केला आहे. कोल्हापूरचं नाव माहीत नाही का? डीपी दादा टॉप 5 मध्ये असणार, तुला कोणी विचारलंय का? डीपी फायनल 3 मध्ये असणार हे तुम्ही सांगू नका. पुष्कर डीपी दा टॉप 3 मध्ये येणार असा महाराष्ट्र म्हणतोय, सो भविष्यवाणी न केलेली बरी आपण, अशा कमेंट करत धनंजय पोवारच्या चाहत्यांनी पुष्कर जोगवर आता संताप व्यक्त केला आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.